साक्षीदार झाला म्हणून दुचाकी व घराच्या पार्किंगला आग, शहापूर पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. साक्षीदार होऊ नये म्हणून दिलेल्या धमकीनंतर घरासमोरील दुचाकी व पार्किंगच्या भागाला आग लावल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 19 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता संगमनगर तारदाळ येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी तात्यासो शिवलिंग खिलारे, वय 60, राहणार स्वराज कॉलनी तारदाळ यांच्या घराच्या दारात आरोपी गंगा प्रवीण पाटील व अब्दुल कय्यूम नौशाद तांबोळी आले. तू माझ्याविरुद्ध असलेल्या प्रकरणात साक्षीदार का झालास? यापूर्वी साक्षीदार होऊ नको असे सांगितले होते, तरी तू साक्षीदार झालास. आता तुझी मोटारसायकल व घर पेटवून देतो, अशा स्वरूपाचा धमकीवजा संवाद आरोपींनी केला. यानंतर आरोपींपैकी एकाने फिर्यादी यांच्या Hero Honda Fashion Pro MH 09 BJ 8895 या दुचाकीवर पेट्रोल ओतले व दुसऱ्याने माचीस लावून दुचाकी व घराच्या पार्किंगच्या भागाला आग लावली. या घटनेत अंदाजे 15,000 रुपयांचे नुकसान झाले. फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात समक्ष हजर राहून तक्रार दिल्यानंतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंटे करत असून दाखल अंमलदार म्हणून पोलीस हेड कॉन्स्टेबल चळचूक यांनी कार्यवाही केली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.